छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या sindhudurgच्या मातीत आम्ही जन्माला आलो हे आमचं भाग्यच आहे. पण आमच्या हातातून शिक्षणाचा हक्क आणि अधिकारच आपण काढून घेणार असाल तर तुम्ही किती अभागी आहात याचं गणित आज घातलंच गेलं पाहिजे. तुमच्या एका जी आर मुळे जर शाळाच बंद होणार असतील तर आमच्या लहान मुलांनी शिक्षणासाठी जायचं तरी कुठे? तुमचा जी आर पटसंख्येवर आधारित असेल तर त्या शाळेत शिकणाऱ्या इतर मुलांनी शिकायचंच नाही का? असे विसंगत जी आर आणून यातून काय सिद्ध करायचंय नेमकं? स्वातंत्र्यपूर्व काळात शिक्षणाचं विकेंद्रीकरण झालेलं शिक्षण पुन्हा शहराकडे केंद्रीकरण होत आहे, याला जबाबदार कोण? मग तुम्हीच सांगणार sindhudurgaतून स्थलांतर जास्त आहे. एका बाजूला sindhudurgaत आताच्या घडीला रोजगाराचं संकट असताना दुसऱ्या बाजूला शाळा बंदचं संकट आ वासून sindhudurgच्या दारावर उभं आहे. स्थानिक आमदार, खासदार, पालकमंत्री यांच्या माध्यमातून रोजगाराच्या संकटावर रामबाण उपाय शोधण्याचे अन प्रत्यक्षात रोजगार उपलब्ध करून देणारे प्रकल्प आणण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. पालकमंत्र्यांनी मोर्चाला हजेरी लावत यातून सकारात्मक मार्ग काढण्याचं आश्वासन दिलं खरं, पण ज्या शिक्षकांनी आपलं बहुमोल मत देऊन निवडून दिलेले शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे नेमके गायब कुठे झाले हा प्रश्न पडलाय. शिक्षकांनी आवाज उचलल्यावर काहीतरी थातूर मातूर गोष्टी करण्यापलीकडे धोरणात्मक निर्णय ठरवण्यात तुमचं योगदान किती आहे हे आज सांगाच. आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, तुम्ही सत्तेचे प्रवक्ते आहात की शिक्षक विद्यार्थ्यांचे रक्षण करते आहात ते देखील आज एकदाच सांगून टाका. या विषयावर घेऊन आलो आजचा जाबसाल. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahiच्या जाबसालमध्ये स्वागत करतो. सध्या sindhudurg जिल्ह्यात राजकारणासोबत शिक्षण क्षेत्रातही प्रचंड खळबळ सुरू आहे. गावागावातील अनुदानित शासकीय प्राथमिक व माध्यमिक शाळा पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये बंद पडत चालल्याचा आरोप करत या निर्णयाविरोधात sindhudurg जिल्ह्यात शाळा बचाव आंदोलन सुरू आहे. पटसंख्येच्या कारणावरून अनुदानित शाळा बंद करण्याचा घाट घातला जात असून त्यामुळे ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्थेला मोठा फटका बसतोय. या मोर्चाचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे गावातील शाळा बंद करणारे जाचक शासन निर्णय रद्द करावेत किंवा यामध्ये सकारात्मक बदल करावेत.
जेणेकरून शिक्षणाचं विकेंद्रीकरण अबाधित राहील, खेड्यांतून शहराकडे होणारं स्थलांतर थांबेल, ग्रामीण जीवनात सकारात्मक बदल घडेल आणि मुलींचं शिक्षण खंडित होणार नाही. हे शाळा वाचल्या तर शिक्षण वाचेल हा संदेश देत गरीब, कष्टकरी, शेतकरी व बहुजन समाजाच्या शिक्षणाचा मार्ग बंद होऊ नये यासाठी जिल्ह्यातील चिमुकले विद्यार्थी, शिक्षक आणि शाळा संचालक एकवटले. पालकमंत्री नितेश राणे यांनी जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारत भर उन्हात त्या चिमुरड्यांची बाजू ऐकून घेतली. नितेश काकांच्या बोलण्यावर विश्वास असलेली चिमुकली आपल्या घरी गेली. त्यांना माहिती आहे आमचे लाडके नितेश राणे त्यांना न्याय देतील. पण या मुद्द्यावरून आमचा प्रश्न गंभीर आहे. sindhudurg जिल्ह्यातील शिक्षकांच्या मतावर आमदार झालेले शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे आहेत कुठे? त्यांना हा प्रश्नच माहिती नाहीये की sindhudurg जिल्ह्यातल्या या प्रश्नाबद्दल काही बोलायचं नाही. शिक्षकांच्या आणि शालेय प्रश्नावर हाताची घडी आणि तोंडावर बोट घेतलेल्या आमदार महोदयांना Kokanshahiचा थेट सवाल आहे. sindhudurg जिल्ह्याची ओळख आजही शिक्षणप्रिय, गुणवत्तावान आणि शिस्तबद्ध जिल्हा अशीच आहे. दोन हजार पंचवीसच्या एस एस सी परीक्षेत नव्याण्णव पूर्णांक बत्तीस टक्के निकाल ही केवळ आकडेवारी नाहीये, तर ग्रामीण, डोंगराळ, दुर्गम भागातील शिक्षक विद्यार्थ्यांच्या मेहनतीची साक्ष आहे. पण आज त्या शिक्षण व्यवस्थेवर कुऱ्हाड चालवली जात असताना शिक्षक आमदार म्हणून निवडून दिलेले ज्ञानेश्वर म्हात्रे नेमके आहेत कुठे? एरवी शाळांच्या गॅदरिंगला हमखास हजेरी लावणाऱ्या ज्ञानेश्वर म्हात्रेंना Sindhudurgaतील एवढा महत्वाचा विषय दिसत नाहीये का, की लक्षात द्यायचा नाहीये? आज थेट सवाल आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानं संच मान्यता निकष सुधारित करताना पटसंख्येच्या नावाखाली ग्रामीण शिक्षणाचा गळा आवळण्यात आला. कागदावरचे आकडे आणि जमिनीवरचं वास्तव यातला फरक ज्यांना कळायला हवा तेच आमदार आज गप्प आहेत. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. आज शिक्षण म्हणजे स्पर्धा, ब्रँड आणि माध्यम अशी संकल्पना रूढ झाली. इंग्रजी माध्यम म्हणजे गुणवत्तेची हमी आणि मराठी माध्यम म्हणजे मागासलेपणाचा शिक्का. हा गैरसमज व्यवस्थेनंच पेरलाय. अहो, काही शिक्षकांची मुलं इंग्रजी शाळेत पाठवली गेली हे वास्तव आहे. आपल्या मुलाला अथवा मुलीला कुठल्या शाळेत शिकवायचं हा सर्वाधिकार त्या पालकांनाच आहे. हे जरी ग्राह्य धरलं तरी पटसंख्या कमी होण्यामागील अनेक कारणांपैकी हे सुद्धा एक महत्वाचं कारण आहे जे आता समोर येऊ लागलंय.
स्वतःच्या शिक्षण व्यवस्थेवर विश्वास नाही का तुमचा? हा प्रश्न या निमित्तानं उभा होतो. या एका जी आरचा परिणाम ग्रामीण भागातील शेतकरी, शेतमजूर, घर कामगार यांच्या मुलांच्या शिक्षणावर होणार असून सर्वसामान्यांची मुलं शिक्षणातून हद्दपार होतील अशी भीती आजच्या घडीला पसरली आहे. त्याचं कारणही तितकंच महत्वाचं आहे. तुमच्या खाजगी शिक्षण संस्थांमध्ये मोठमोठाले डोनेशन आम्ही नाही भरू शकत, मग हा आमच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षण हक्काचा खून नाहीये का? परिणामी मराठी शाळा विद्यार्थ्यांअभावी बंद पडत आहेत, शिक्षक अतिरिक्त ठरवले जात आहेत आणि खेडापाड्यातील मुलांच्या शिक्षणावर गंडांतर येत आहे. अहो, जसं जुनी मोडी लिपी वाचणारे आता कुणी मिळत नाही, तशीच अवस्था उद्या मराठी भाषेबाबत झाली तर त्याला जबाबदार कोण मग? आज sindhudurg जिल्ह्यात अडतीस शाळा बंद झाल्या, एक्क्याण्णव माध्यमिक शाळा आणि शेकडो प्राथमिक शाळा बंद होण्याच्या उंबरठ्यावर आहेत. कोकण विभागातच सातशेहून अधिक शाळा संकटात आहेत. राज्यभरात अठरा हजाराहून अधिक विद्यार्थी शाळा बाह्य होण्याचा धोका असताना शिक्षक आमदारांकडून एक ठोस विधान, एक आक्रमक भूमिका, एक स्पष्ट लढा काहीच दिसत नाहीये. शाळा बंद म्हणजे फक्त इमारत बंद नाही हो, ती मुलं मुलींची स्वप्न आहेत, आदिवासी विद्यार्थ्यांची संधी आणि ग्रामीण भारताचं भविष्य बंद करणं एवढं मोठं पाप आहे ते. दूरच्या शाळेत जाण्यासाठी वाहतूक नाही, सुरक्षितता नाही, आर्थिक क्षमता नाही आणि मग ड्रॉपआउट वाढतो. याला जबाबदार कोण? sindhudurgaतील भौगोलिक परिस्थिती पाहता डोंगराळ प्रांत असलेल्या sindhudurgaला वेगळा न्याय हा मिळालाच पाहिजे. या मागणीत काय चुकीचं आहे? शिक्षक पटसंख्येच्या जाचात अडकले, अनेक शाळांमध्ये शिक्षक शून्य झाले, हजारो शिक्षक बेरोजगारीच्या उंबरठ्यावर आहेत. शिक्षकांचे प्रतिनिधी म्हणून विधानसभेत पाठवलेले आमदार मात्र सत्तेच्या आराम खुर्चीत शांत बसले. हे मौन म्हणजे निष्क्रियता नाहीये, तर सहभागी गुन्हा आहे हा, असं आमचं स्पष्ट मत आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस ची राज्यव्यापी शिक्षक संप, जानेवारी दोन हजार सव्वीस चा शाळा वाचवा शिक्षण वाचवा हा मोर्चा. sindhudurg जागा झालाय. पालक, विद्यार्थी, शिक्षक रस्त्यावर उतरले. मुंबई उच्च न्यायालयानं तात्पुरती स्थगिती दिली, पण प्रश्न सुटलेला नाही. आणि तरीही शिक्षक आमदारांचा आवाज कुठंच का ऐकू येत नाही हा प्रश्न आहे. सरकार म्हणतं कोणतीही सरकारी शाळा बंद होणार, पण अनुदानित शाळा म्हणजे काय? दुसऱ्या दर्जाच्या. ग्रामीण शिक्षण म्हणजे सरकारची जबाबदारी नाहीये का? आज sindhudurg विचारतोय, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे हे सत्तेचे प्रवक्ते आहेत की शिक्षक विद्यार्थ्यांचे रक्षण करते?
जर ते दुसरे असतील तर त्यांचा आवाज इतका क्षीण काय? हा प्रश्न वैयक्तिक नाहीये, तो प्रतिनिधित्वाचा आहे. आज मौन बाळगलं तर उद्या जिल्ह्यात शाळा असतीलच याची खात्री नाहीये. शिक्षणावर घाव घालणाऱ्या निर्णयाविरोधात ठाम उभं राहणं, सभागृह दणाणून सोडणं, सरकारला जाब विचारणं ही शिक्षक आमदारांकडून अपेक्षा आहे. पण जर मग काहीच बोलायचं नसेल तर निदान तसं सांगून तरी टाका ना. कारण मायना नसलेली पत्र कशी वाचायची हे आम्हाला संत ज्ञानेश्वरांनीही शिकवलंय. आणि मग ही पत्र निर्जीव भिंतीलाही चालवतात एवढं फक्त लक्षात असू द्या. आपण शिक्षक आमदार आहात, त्यामुळे नेमकं काय म्हणालो हे समजलं असेलच. तुर्तास आजच्या जाबसालमध्ये इथंच सोपवलं. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.